लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल आणि जननायक बिरसा मुंडा यांच्या 150व्या जयंतीनिमित्त तसेच राष्ट्रगीत वंदे मातरमच्या 150 वर्षांच्या गौरवशाली पूर्णतेच्या पार्श्वभूमीवर चंद्रपुरात राष्ट्रीय एकात्मता आणि स्वातंत्र्य चेतना महोत्सव उत्साहात साजरा करण्यात येत आहे. या महोत्सवाच्या निमित्ताने आज सोमवारी सकाळी शहरात भव्य राष्ट्रीय एकात्मता दौड आयोजित करण्यात आली होती. यावेळी जिल्हाधिकारी विनय गौडा, पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन, रन फॉर युनिटीचे संयोजक डॉक्टर अशोक जीवतोडे यांच्यासह प्रशासकीय अधिकारी आणि विद्यार्थी उपस्थित होते.
फॉर युनिटी एक चांगला कार्यक्रम होत आहे. हा एक कार्यक्रमाच्या माध्यमातून देशामध्ये युनिटीचा एक संदेश द्यावे आणि चंद्रपूरमध्ये सर्व आपला विद्यार्थी, नागरिक याच्यामध्ये सहभाग होत आहे. अत्यंत संतोषची बाब आहे आणि हा कार्यक्रमाच्या माध्यमातून लोकांमध्ये आणि समाजामध्ये आपला राष्ट्रीय एकताचा एक चांगला मेसेज जाणार आहे. मी सर
तील सर्व शैक्षणिक संस्था व प्राचार्य यांनी मिळून आज चंद्रपुरातील गांधी चौक ते जटपुरा इथपर्यंत रन फॉर युनिटीच्या या कार्यक्रमाचे आयोजन केलं आहे. सर्व शैक्षणिक संस्था आणि चंद्रपुरातील सर्व जनता या ठिकाणी सहभागी झाली आहे. मॅरेथॉन सारखं या देश के लिए चार कदम चलो हे आवाहन केल्यानंतर सर्व जनता या ठिकाणी एकत्रित झाली.